गुजरात राज्याला जोडणाऱ्या नाशिक पेठ राष्ट्रीय महामार्गावरील असलेल्या दिंडोरी तालुक्यातील चाचडगावजवळ नाशिककडून भरधाव वेगाने येणारी बोलेरोने आयशर ट्रकला जोरदार धडक दिल्यामुळे बोलेरो वाहन रस्त्याच्या कडेला फेकले गेल्यामुळे त्यातील एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीने नाशिक ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहितीनुसार नाशिकवरून बोलेरो कार क्रमांक एम एच पंधरा के एकोणनव्वद एक्केचाळीस पेठकडून येणाऱ्या वाहनाला तामिळनाडू येथील आयशर क्रमांक टी एन एकोणसाठ डी एक्स एकतीस सत्तावन्न आयशरला जोरदार धडक दिल्यामुळे बोलेरो चालक मंगेश राजू हिरकुडे वय वर्ष चोवीस हा जागीच ठार झालाय. तर पेठ पोलीस काशिम शेख तसेच पेठ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील कार्यरत असणाऱ्या वर्षाराणी दशरथ आव्हाड आणि अमोल यांचे आडनाव कळू शकलं नाहीये, हे गंभीर जखमी झाले. ही माहिती दिंडोरी पोलीस स्टेशनला कळताच दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेगर पी आय जाधव, पोलीस हवालदार गुलाब पवार, कॉन्स्टेबल साळवे यांनी पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शेखर हे करत आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.